9600 रुपये लाडक्या बहिणीला जमा होणार आहेत. कोणत्या लाडक्या बहिणीला होणार आहे ते संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ठीक आहे, चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही. आता कोणती लाडकी बहीण आहे ज्या लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी खात्यात जमा होणार 9600 रुपये आणि कधी होणार आहे ते पण सविस्तर संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय दिला जाणार, काळजी करू नका. चला चला, हाय प्रिया आहेत, हाय राहुल काकड आहेत. जर दुसरं सरकार आलं तर पुन्हा फॉर्म भरावे लागतील का? हो, नव्याने भरावे लागतील राहुल दादा. चला हाय सगळ्यांना हाय. हो, कुठलंही सरकार आलं, हा हे सरकार असेल तर कंटिन्यू गरज नाही भरायची, पण नवीन सरकार आलं तर नव्याने. योजनेचं नाव सुद्धा त्यांनी महालक्ष्मी केलंय, नवीन नवीन सगळं नवीन असणार आहे. चला प्रथमेश बरकुले हाय, सगळ्यांना हाय. चला ठीक आहे. आता इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर या 9600 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत आणि कधी मिळणार आहे ते सविस्तर संपूर्ण डिटेल आपण घेऊया. ठीक आहे, किती? 9600 रुपये. जसं तुम्हाला अनेक महिलांना एक रकमी 7500 रुपये मिळाले होते, तसेच आता अनेक महिलांना 9600 रुपये एक रकमी मिळणार आहे. कधीपर्यंत मिळणार आहे हे सगळे घेणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एका बनाने सांगत नाही, तुम्हाला न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे, ठीक आहे, आवडल्यास लाईक करायचा आहे. ठीक आहे, ठीक आहे, चला घेतोय लगेच लगेच लाईव्ह. Okay done. तर पहा इथं जे PDF आहे त्या PDF वर डायरेक्ट येऊया आपण. ठीक आहे, ओके डन. हा बघा, ब्रेकिंग न्यूज आहे. लाडकी बहीण योजना सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे की तुमच्या खात्यात आता 9600 रुपये. आता हे 9600 रुपये कुठून आणले बाबांनो? आतापर्यंत 2100 ऐकलं होतं, 4200 रुपये ऐकलं होतं, म्हणजे 4200 रुपये ऐकलं होतं. आता हे 9600 कुठून आणि खरंच येणार आहेत का? तर हो, खरंच येणार आहे. कसे येणार आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, ठीक आहे. आणि तुमचे काय प्रश्न असतील, चला. हो हो, श्याम काय शर्म ऑन वाला आहे. अरे बाबा आता आचारसंहिता, हो दादा आचारसंहिता आहे, तेच सांगतोय मी तुला, काळजी करू नको तू. सगळ्या शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा आणि मग कमेंट करत जा दादा, सांगतोय मी तुम्हाला, काळजी करू नका. चला, मीनाक्षी आहेत, सर माझा एकही रुपया आला नाहीये लाडक्या बहिणी योजनेचा. हो सांगतो मी, सगळ्या प्रश्नाचे उत्तर घेतो तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणीचे, काळजी अजिबात करू नका. फक्त याच महिलांना मिळणार आहेत 9600 रुपये. फक्त काही महिला आहेत, काही मध्ये काय 2-3 महिला आहेत, काही लाखो महिला आहेत, लाखो महिला आहेत ज्या महिलांना 9600 रुपये मिळणार आहे. किती? 9600 रुपये. इथं लिहितोय बघा 9600. आता ज्या महिलांना 4500 रुपये मिळाले होते त्यांना यामध्ये अजून भर पडणार आहे. ठीक आहे, हा किती मिळणार आहे काय सविस्तर बघा, एक PDF आहे तुम्हाला दाखवतो वन बाय वन संपूर्ण डिटेल PDF.
लाडकी बहीण योजना 9600 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे, परंतु याच महिलांना मिळणारे लाभ आता कोणत्या मिळणारा पैसे मिळणार त्यामध्ये तुमचं नाव आहे का, कसं आहे? तर बघा, लाडकी बहीण योजना 6वा जो हप्ता आहे, आता 7वा हप्तामध्ये त्यांनी सांगितले का मी 6वाच हप्ता तुम्हाला देणार आहे. ठीक आहे. हा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. योजनेसाठी राज्यभरातून सरकारने त्या ठिकाणी 3 कोटीच्या जवळपास ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल अर्ज प्राप्त झाले होते आणि त्याच्यानंतर तालुका स्तरीय समितीकडून अर्ज मंजूर करून 2 कोटी 34 लाख महिलांना या योजनेचा लाभ दिलेला आहे. किती? 2 कोटी 34 लाख महिला आहेत, या महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांची अर्ज मंजूर म्हणजे ज्यांचा अर्ज त्या ठिकाणी अप्रूव्हल झालेला आहे, ऑलरेडी झालाय अप्रूव्हल, तो जुलै असू द्या की ऑगस्ट असू द्या की सप्टेंबर असू द्या की ऑक्टोबर असू द्या, मंजूर झालेला आहे, अप्रूव्हल झालेला आहे. या योजनेचा लाभ मिळाला नाही अशा महिलांना या योजनेचे पैसे किती मिळणार आहेत ते सुद्धा महत्वाचे बघूया. ठीक आहे, थोडस जाडी वाढवतो. ओके चल, हा लाभ मिळाला नाही अशा महिलांना या योजनेचे पैसे किती मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे या ज्या महिलांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर केले होते, सप्टेंबरमध्ये सुद्धा अनेक महिला आहेत ज्यांनी सादर केले त्यांना पैसे नाही मिळाले. ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर केले आहे अशा महिलांचे अर्ज मंजूर कधी होणार या संदर्भात सुद्धा संपूर्ण माहिती यापुढे आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे सगळ्यांनी लाईक करायचं, शेअर करायचं. चला, मी फॉर्म भरलेला नाहीये, ज्यांनी बघा छाया आहेत, तुम्ही फॉर्म भरा नसेल काळजी करू नका. 1 डिसेंबर पर्यंत नव्याने फॉर्म भरायला सुद्धा सगळ्यांना संधी मिळणार आहे. मंजूर झाले होते या संदर्भात संपूर्ण माहिती पुढे मिळणार आहे तुम्हाला. तर बघा, ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते तर ते मंजूर होणार आहे. आणि मंजूर झालेले जे कुठले फॉर्म असतील, आता अप्रूव्हल झालेले, तर अप्रूव्हल म्हटलं असेल तुम्ही तर जुलै महिन्यात सुद्धा काही महिला आहेत ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते. ऑगस्ट महिन्यात काही महिला आहेत ज्या महिलांचे, काही म्हणजे लाखो महिला आहेत हा, त्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते. सप्टेंबर महिना, या सप्टेंबर मध्ये सुद्धा अप्रूव्हल झालेला आहे. आता या महिलांना पैसे मिळाले नाहीयेत, एक रुपया सुद्धा नाही मिळाला. अशा ज्या महिला असतील या महिलांना टोटल 9600 रुपये मिळाले. शेवटी सांगणार आहे संपूर्ण डिटेल. हा न्यूजचीच बातमी संपूर्ण. सर मला पैसे आले नाही तर मी मतदान करणार नाही. बघा, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तर तुम्ही तिथं काही बोलणार नाही. फक्त एवढं सांगणार आहे की मतदान कोणालाही करा, पण करा 20 तारखेला मतदानाला न चुकता सगळ्यांनी मतदानाला घरातून बाहेर निघा, कारण तुमचं एक मतदान म्हणजे खूप मौल्यवान असतं. एका मतदानाने सरकार येऊ शकतं आणि सरकार पडू बी शकतं. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं मतदान 20 तारखेला नक्की मतदान करा. कोणाला करा, तुम्हाला ज्यांना वाटतं त्यांना करा, माझं काही म्हणणं नाही. चला, एक रुपया पण नाही आला सर, अप्रूव्हल झाला, घेतो मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट घेतो. चला, मला पण नाही आला, ओके. इथे बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील कोणतीही महिला बघा, लाडकी बहीण योजना लाभातून वंचित राहू नये याकरता या योजनेचा अर्ज करण्याचा कालावधीमध्ये वाढ केलेली आहे. ती 15 ऑक्टोबर 2024 ठेवण्यात आली होती, ती वाढून त्या ठिकाणी पुन्हा वाढवलेली आहे. परंतु आचारसंहिता लागल्यानंतर यामध्ये पुन्हा वाढ करता आली नाहीये. या कालावधीमध्ये अनेक महिलांनी ऑफलाईन, बघा ऑफलाईन अर्ज म्हणजे कोणाकडे बाबांनो, अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही ऑफलाईन केले. बघा अंगणवाडीची सेविका आहे, अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरले, ऑनलाईन सादर जे तुम्ही ऑलरेडी केले होते तेच अर्ज. परंतु या कालावधीमध्ये अनेक महिलांचे जे अर्ज आहेत ते मंजूर होणे बाकी होते, म्हणजे अप्रुव्हल झाले नव्हते, पेंडिंगच होते. आणि अजून सुद्धा तुम्हाला लाईव्ह दाखवलं होतं मी की साधारणतः अजून 5.5 लाखापर्यंत फॉर्म आहेत जे पेंडिंग आहेत, त्यांनी भरले फॉर्म, पेंडिंग आहेत, अप्रुव्हल झाले नाहीत, इंटरव्ह्यू आहेत किंवा रिजेक्ट झालेले आहेत. मग मंजूर होणं त्या ठिकाणी बाकी होतं. या महिलांचे अर्ज कधी मंजूर होणार आहे असा सुद्धा प्रश्न निर्माण झाला किंवा केला जात आहे. या संदर्भात माहिती मिळाली असता डिसेंबर महिन्यामध्ये अशा सर्व महिलांचे अर्ज मंजूर केले जाणार आहे. बघा, ज्यांनी त्या ठिकाणी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरले त्यांचे तुमचे डिसेंबर मध्ये मंजूर केले जाणार आहेत आणि तुम्हाला एक रकमी ज्यांचे बघा यांना फक्त ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय, तुम्हाला ऑक्टोबर महिना, नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना असे 3 महिन्याचे पैसे मिळणार आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबर तुम्हाला 3000 मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर डिसेंबर महिना त्याचे 2100 रुपये मिळणार आहेत, एकूण 5100. परंतु ज्या महिलांनी जो फॉर्म आहे तो जुलैमध्ये भरलाय किंवा ऑगस्ट मध्ये भरलाय, बघा 9600 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहेत. मग कुठल्या महिलांना 9600 रुपये जमा होणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणी आहेत, ते ज्यांचे फॉर्म ऑलरेडी जुलैमध्ये भरले होते, अप्रूव्हल सुद्धा झाले, ज्यांचे फॉर्म ऑगस्ट मध्ये भरले होते ऑगस्ट मध्येच अप्रूव्हल झाले किंवा सप्टेंबर मध्ये अप्रूव्हल झाले, किंवा ज्या महिलांनी सप्टेंबर मध्ये फॉर्म भरले अशा या 3 महिला आहेत, 3 महिन्याच्या ज्या महिला आहेत, लाखो महिला या आणि अशाच महिलांना 9600 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. संगीता म्हणताय मला एक पण हप्ता मिळाला नाही. ओके ताई, मिळून सांगतो मी तुम्हाला कधी मिळणार आहे. 11 ऑक्टोबरला भरला आहे. ओके चला, अप्रूव्हल झाला नसेल तुमचा, झाला का एकदा कमेंट करा मला पुन्हा एकदा. अंजली आहेत, दिवाळी बोनस भेटणार आहे का दादा? नो, त्या संदर्भामध्ये सरकार जाहीर करणार आहे. दिवाळी बोनस अनेक मत विविध प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत सर. आशाताई, मी सगळे बघा सर, तुम्ही सगळे मॅसेज मिळाला तरच तुम्हाला 9600 रुपये मिळणार आहेत. तर अशा लाखो महिला आहेत, या महिलांना 9600 मिळणार आहेत. परंतु काही अशा सुद्धा महिला आहेत ज्या महिलांना 4500 रुपयेच मिळाले. जुलैत फॉर्म भरला, ऑगस्ट मध्ये भरला किंवा सप्टेंबर मध्ये भरला, 4500 मिळाले. अशाच महिलांना 5100 रुपये मिळणार. हा, आणि ज्यांना 1 रुपया नाही मिळाला अशा महिलांना 9600 मिळाले, बाकीच्यांना 5100 मिळाले. आणि ज्या महिलांना 7500 ऑलरेडी मिळाले त्यांना 2100 रुपये जमा होणार आहे त्यांच्या या महिन्याच्या एंडिंगला 30 तारखेपर्यंत किंवा नाही जमा झाले तर डिसेंबर महिना जो या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राहिलेल्या ज्या कुठल्या महिला असतील सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. राज्यातील महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला आहे आणि त्याचा अर्ज पण तालुका स्तरीय समितीमार्फत मंजूर करण्यात आला आहे, परंतु त्यांना या योजनेचा एकही हप्ता आतापर्यंत मिळाला नाही. बघा, या योजनेचा आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही. फॉर्म पण तुमचा जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात भरलेला असावा. योजनेचा एकही हप्ता आतापर्यंत मिळाला नाही. अशा महिलांसाठी आनंदाची बातमी अशी आहे जी समोर येत आहे. महाराष्ट्र सरकारकडून महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर उर्वरित 5 हप्त्याचे जे आहे 7500 रुपये आणि डिसेंबर महिन्याचे वाढीव हप्त्याची रक्कम 2100 रुपये अशी तुमच्या खात्यात एकंदरीत जमा होणार आहे आणि सगळे मिळून 9600 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कळलंय का आता 9600 रुपये कोणत्या महिलांना? चला, मला एक हप्ता आला नाही. प्रशांत आहेत, सावंत, संगीता आहेत, निकुंभ सर मला हे 1 रुपया नाही मिळाला. बघा, ज्या महिलांना पैसे मिळालेच नसतील तर त्या सगळ्या महिलांना डिसेंबरच्या 15 तारखेपर्यंत राहिलेले तुमचे सगळे पैसे मिळणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. सर कोणती बँक मध्ये पैसे येतात नाही ती बँक मध्ये येणार. बघा सुनील मिसाळ, अशी कुठलीच बँक नाही, सगळ्या बँकेत पैसे जमा होणार आहे. बघा, आतापर्यंत अनेक व्हिडिओ पाहिले, कोणतरी मला कमेंट केली होती की या बँकेमध्ये 10 बँक चालणार आहे, सगळ्या बँकेत चालणार आहे, सगळ्या ऑल बँक चालतात, फक्त अट एकच आहे, त्या बँकेचा IFSC code असावा. ठीक आहे, पण आता त्या IFSC कोडची सुद्धा अट काहीच फायदा नाही, कारण तुम्ही बँक अकाउंट टाकले दुसरं एक आणि तुमचं आधार लिंक तिसरंच, तर पैसे तुमच्या आधार लिंक जे अकाउंट आहे त्या अकाउंटला जात आहेत. तर तुम्ही स्वतः चेक करा तुमचं आधार लिंक अकाउंट कुठला आहे, त्याच अकाउंटला पैसे जाणार. त्याच्यामुळे काळजी करू नका, सगळ्या बँक चालणार आहेत. कुठलीही सहकारी बँक पतपेढी असेल तरी सुद्धा चालते, त्याच्यात पैसे आलेले आहेत आणि येत राहणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, कुठलीही बँक चालते. हो, कुठलीही बँक चालणार आहे. चला, महेश आहेत सोनार, डिसेंबर जानेवारीचे पैसे येणार सर 27/11/2024, 4200 रुपये जमा होणार की बातमी खरी आहे? हो हो दादा, महेश दादा खरी आहे, 4200 जमा होणारे खरी आहे, परंतु सरकारच्यावर डिपेंड आहे तिथं की तुम्हाला जानेवारीचे देणार आहे का नुसतं डिसेंबरचे देणार आहे. पण सरकारने जाहीर केलं होतं की आम्ही डिसेंबरचे देऊ किंवा वाटलं तर आम्ही जानेवारीचे सुद्धा देऊ, परंतु तुम्हाला एवढे पैसे तर 100% मिळणार आहे. हे डिसेंबरच्या 15 तारखेच्या आतमध्ये पैसे जमा होणार आहे. डिसेंबरच्या 15 तारीख आहे, या 15च्या आतमध्ये किती 2100 रुपये या महिलांना मिळणार आहे. 2100 ज्यांना ऑलरेडी 7500 मिळाले आहेत, अशा ज्या महिला आहेत यांना 2100 मिळालेत आणि ज्या महिलांना फक्त 4500 रुपयेच मिळालेत अशा महिलांना जे तुमचे पैसे जमा आहेत ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 रुपये आणि आताचे हे 2100 रुपये असे मिळून तुम्हाला 5100 रुपये मिळणार.
आणि ज्या महिला ज्यांना 1 रुपया नाही मिळाला त्यांना 9600. म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये काही महिलांना 9600 मिळणार आहेत, काही महिलांना 5100 मिळणार आहेत आणि काही महिलांना फक्त 2100 मिळणार आहेत. आणि ज्या महिलांनी डिसेंबरमध्ये फॉर्म भरलाय त्यांना सुद्धा 2100 रुपयेच मिळणार आहेत. हे अशा प्रकारे सगळे जे पैसे आहेत हे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि तुमच्या कमेंट आहेत त्या कमेंटला सुद्धा रिप्लाय देतो, काळजी करू नका, सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय. चला, ज्योती मेश्राम आहेत, प्रवीण मेश्राम, ओके. ज्योती आहेत, 7500 मिळाले आहे. ओके ताई, आता तुम्हाला 2100 रुपयेच मिळणार आहे. हो हो, बँक सगळे चालतात हा, कुठल्या बँकेला काही काळजी करू नका, सगळ्या ज्या कुठल्या बँक सगळ्या बँक चालणार सगळ्या. हो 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 हो, या स्मिता या महिन्याचे सुद्धा, या महिन्याचे मिळाले ना ऑलरेडी, नोव्हेंबरचे मिळालेत ना, डिसेंबरचे राहिले ते पण मिळून जातील. ओके चला, सुनीता आहेत, ओके म्हणताय. सर मला पण नाही आले पैसे, येतील ताई, आता पैसे तुम्हाला सुद्धा येणार आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी, माझी झाले माझी लाडकी बहीण योजना जी संदर्भात आहे अंतर्गत 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत 5 हप्त्याचे पैसे तुम्हाला एकंदरीत 7500 जमा केले. कुठल्या बाबा, नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला सरकारने जमा केले. जुलै महिना ते नोव्हेंबर महिना टोटल 5 हप्ते होतात. हे सगळे 7500 जमा झाले. ज्यांना ज्यांना झाले त्यांना त्यांना फक्त आता 2100 रुपये मिळणार आहे. आता या जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये, सप्टेंबर, आणि त्यांना महिलांना फक्त 4500 मिळाले. अशा महिलांना सुद्धा या 2100 मध्ये अजून 3000 रुपये भर पडून एकंदरीत 5100 रुपये मिळणार आहेत. हा केलेले आहेत. आता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणूक आहे, त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार नाही. कोणाला मिळणार नाही? आचारसंहिता असल्यामुळे, विधानसभेच्या निवडणूक असल्यामुळे राज्यामध्ये विधानसभाच्या योजनेचा लाभ वितरण प्रक्रिया ब्रेक देण्यात आलेला आहे. बघा, अशातच महायुती सरकारकडून महिलांना आश्वासन देण्यात आले आहे की राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार जर आलं तर लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे त्यामध्ये वाढ करून तो 2100 रुपये केला जाणार आहे. अगोदर 1500 रुपये प्रति महिन्यानुसार तुम्हाला मिळाले पैसे, आता 2100 नुसार मिळणार आहे. दिसतंय का? हा, 1500 ऐवजी आता 2100. आणि महायुती सरकार आहे, महाविकास आघाडी जर आलं तिथं तर तुम्हाला 3000 रुपये प्रति महिना देणार आहे, त्यांचं असं आश्वासन आहे. परंतु मग त्यांची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, तर त्यांची महालक्ष्मी योजना आहे, काहीतरी नाव आहे तिचं, तर पुन्हा नव्याने तुम्हाला फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे का, हा डाटा कलेक्ट करणार, ते वेगळे प्रश्न आहेत. परंतु सध्याच्या चालू आहे याच्यानुसार तुम्हाला पैसे जे आहेत हे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार 9600 रुपये काही महिलांच्या खात्यात जमा होणार. बघा, काही महिलांना 9600 एक रकमी पैसे मिळणार आहेत, हे डिसेंबरमध्ये मिळणार. काही महिलांना 5100 रुपये मिळणार आहेत, काही महिलांना 2100 रुपये मिळणार आहेत. या तीन रकमा तुमच्या डिसेंबरमध्ये महिलांच्या खात्यात जमा होतील. जर नोव्हेंबरमध्ये कुठल्या कारण एवढ्या अटीतटीमध्ये तुम्हाला पैसे येणार शक्यता खूप कमी आहे.
बघा 20 नोव्हेंबरला मतदान आहे, सगळे मतदान करायचं. 23 तारखेला त्याचा निकाल आहे 3 दिवसांनी, आणि पुन्हा 3 दिवसांनी समजा 26 तारखेपर्यंत बहुमत जर मिळालं ठीक आहे, नाही मिळालं तर त्यांचं पुन्हा सरकार स्थापनेत वेळ जाणार, नोव्हेंबर पूर्ण जाणार आहे. मग राहिलं डिसेंबर महिन्यामध्ये एक 15 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीचा विचार केला जाणार आहे आणि मग तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. चला चला, मीरा शिंदे, नोकरदाराच्या बायका तुमच्या बहिणी नाहीत का? बघा नोकरदारांच्या बायकांनी सुद्धा फॉर्म भरले अनेक आहेत. चला ओके, तुम्ही सुद्धा भरून घ्या. मला पैसे आले नाही तर सर मी मतदान तुम्हालाच करणार. ओके, welcome करा. आपण अनावश्यक शब्दासाठी वेळ घालवता. ओके दादा, मग झालंय माझं बोलणं, काळजी करू नका, तुमच्या कमेंट घ्यायला मी. हा चला, ओके ओके चला. ज्यांना पैसे आले त्यांनी महायुती सरकारला मतदान करू नका. चला, नवऱ्याला पेन्शन चालू आहे मग फॉर्म भरला तर चालेल का? गणेश माने, बघा अनेक महिलांनी फॉर्म भरला नाही, अनेक महिलांनी भरलाय, तर त्यात काही अशा महिला आहेत ज्यांना पैसे येणार नाहीत. ज्यांनी त्या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरलेला होता त्यांना प्रतिमहा 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये येत आहेत. अशा लाखो महिला आहेत. आता इथून पुढे या महिलांना पैसे जमा होणार नाही. ते सुद्धा तुम्हाला चेक करता येते की संजय गांधीमध्ये तिथं येस असेल तर समजायचं तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, नो असेल तरच तुम्हाला इथून पुढचं जे काय लाडक्या बहिणीचे पैसे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत सगळ्या महिलांच्या. चला सगळ्यांनी पटकन दिवशी लाईक करून द्या. चला लाईक करून द्या सगळेजण, जेवढ्या महिला सध्या लाईव्ह आहेत सगळ्या महिलांनी पटकन लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही. चला हा, सगळ्या महिलांना शेअर करा, कारण अनेक महिला आहेत. नव्याने फॉर्म भरायला तुम्हाला 1 डिसेंबर नंतर सुविधा मिळणार आहे. नवीन फॉर्म कसा असणार आहे, काय भरायचं, त्यात काय चेंजेस असू शकतात. लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जायची आता आवश्यकता बहुतेक पडणार नाही डिसेंबरच्या नंतर, 1 डिसेंबर पर्यंत, कारण नव्याने नवीन ऍप असणार आहे, तिथून तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. हो, या महिन्यात स्मिता ताई येणार आहे, सगळ्यांना येणार आहे. चला सर, आधार कोणत्या खात्याला लिंक आहे कसं चेक करायचं? मीनाक्षी ताई, यावर आपण खूप व्हिडिओ, 2-3 व्हिडिओ घेतलेले आहेत, तरी हरकत नाही. उद्याच्याला मी तुम्हाला सकाळी व्हिडिओ टाकतो, ओके, त्यावर तुम्ही घ्या. चला, ज्योती म्हात्रे आहेत, thank you म्हणतात दादा, ओके welcome ताई. चला, प्रदीप दादा आहेत, डिसेंबरचे किती तारखेपासून सुरू होणार आहेत सर? बघा नव्याने फॉर्म भरायचा असेल तर 1 डिसेंबर पासून, आणि पैसे जर जमा होणार आहेत तर साधारण एक 15 डिसेंबर पर्यंत पैसे सगळ्या महिलांना जमा होतील. सर 4200 नाही येणार का सोबत? तेच सांगितलं मी, 4200 येणार आहेत, परंतु जर नुसते डिसेंबर महिन्याचेच पैसे जमा झाले, समजा डिसेंबर महिना पैसे जमा झाले 2100 रुपये, तर मग 2100 येतील. त्यांच्यावर डिपेंड. आता तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारी दिलं, त्यांनी सांगितले डिसेंबर जानेवारी देऊ, पण नुसते डिसेंबर दिले तर मग 2100 रुपये येतील, आणि जानेवारी सुद्धा दिलं तर डिसेंबर जानेवारीचे मिळून 4200 जमा होतील सगळ्या महिलांना. हो, जेवढे आहेत तेवढे सगळ्या महिलांना येतील. ठीक आहे, चला गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट. थांबतोय मी. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. शो.